नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. पाकिस्तानमध्ये तिथल्या जनतेला काडीची सुद्धा किंमत नाही आहे. जर ती किंमत असती तर पाकिस्तानचा सगळ्यात लोकप्रिय नेता इम्रान खान तुरुंगात नसता. पाकिस्तान म्हणजे लष्करशहा, पाकिस्तान म्हणजे तिकडचे राज्यकर्ते. पाकिस्तानमध्ये ज्या दहशतवादी संघटना आहेत त्या पाकिस्तानी लष्कराच्या आणि ISIच्या अर्ध्या वचनामध्ये असतात आणि याच्यामध्ये सगळ्यात वरचा नंबर आहे लष्कर ए तोयबाचा. परंतु हे चित्र आता हळूहळू बदलायला लागलेलं आहे. Lashkar e Taiba आणि पाकिस्तानचे CDF Asim Munir यांच्यामध्ये खटके उडायला लागलेले आहेत. लष्कर ए तोयबामधून मुनीर यांच्या विरोधात सूर उमटायला लागलेले आहेत आणि अनेकांना असं वाटायला लागलेलं आहे की याच्या मागे सुद्धा भारताचे धुरंधर असावेत, याच्या मागे भारताची गुप्तचर यंत्रणा, रिसर्च अँड अनालिसिस विंग असू शकते. पाकिस्तानमध्ये अनेक दहशतवादी संघटना कार्यरत आहेत आणि या दहशतवादी संघटनांची जी ताकद आहे ती कदाचित पाकिस्तानच्या फौजांएवढी नसेल, परंतु दहशतवादी संघटनांचा पाकिस्तानमध्ये खूप मोठा जोर आहे. पाकिस्तानी जनतेमध्ये यांचे खूप मोठ्या संख्येने समर्थक आहेत आणि जनतेमधूनच या दहशतवादी संघटनांना रसद मिळत असते. Lashkar e Taiba आणि Jaish e Mohammed या दोन संघटनांचा पाकिस्तानमध्ये मोठा जोर आहे आणि या संघटना भारत विरोधी कारवायांसाठी ओळखल्या जातात. पाकिस्तानमध्ये सध्या ज्या दहशतवादी संघटना कार्यरत आहेत त्याच्यामध्ये उघड उघड दोन गट पडलेले दिसतात. एक गट पूर्णपणे लष्कराच्या बाजूने झुकलेला आहे, पूर्णपणे लष्कराच्या नियंत्रणात आहे आणि दुसरा गट लष्कराला टार्गेट करताना दिसतोय. खैबर पख्तूनख्वा आणि बलुचिस्तान या दोन प्रांतामध्ये असे गट निर्माण झालेले आहेत जे सरळ सरळ पाकिस्तानी फौजांना लक्ष्य करताना दिसत आहेत आणि त्यांना रोखण्यामध्ये पाकिस्तानी फौजांना पूर्णपणे अपयश आलेले दिसत आहे. खैबर पख्तूनख्वामध्ये तहरीक तालिबान पाकिस्तान आणि बलुचिस्तानमध्ये बलूच लिबरेशन आर्मी आणि यांचा आत्मघाती गट माजिद ब्रिगेड. BLA आणि TTPच्या हल्ल्यामध्ये गेल्या काही वर्षामध्ये शेकडो पाकिस्तानी जवान ठार झालेले आहेत. अनेक भागामध्ये या दोन दहशतवादी संघटनांची हुकूमत चालते. इथे पाकिस्तानी फौजा फिरकत सुद्धा नाहीत. पाकिस्तानी फौजांसाठी हे नो गो झोन झालेले आहेत आणि पाकिस्तानी फौजा जर या ठिकाणी येण्याचा त्यांनी प्रयत्न केला तर पाठ दाखवून पळण्याशिवाय त्यांच्याकडे दुसरा पर्याय नसतो. आपण पाहिलं असेल गेल्या 2-3 वर्षामध्ये पाकिस्तानमध्ये अज्ञातांचा प्रचंड धुमाकूळ सुरू आहे. Lashkar e Taiba आणि जैश ए मोहम्मदचे जे दहशतवादी भारतविरोधी कारवायांमध्ये सहभागी आहेत, भारतात घातपात घडवण्यामध्ये ज्यांचा काही हात होता त्यांना ढगात पाठवण्यात येत आहे. ISIचे असे अधिकारी, पाकिस्तान फौजांचे असे अधिकारी जे भारतातल्या घातपातामध्ये सहभागी आहेत त्यांना ठार केलं जात आहे. गेल्या काही वर्षात या अज्ञातांनी किमान 2 ते 3 डझन दहशतवाद्यांचा निकाल लावलेला आहे. हे अज्ञात मोटरसायकलवरून येतात, अंधाधुंद गोळीबार करतात, ज्याला ठोकायचे त्याला ठोकतात आणि निघून जातात.
अजून तरी पाकिस्तानी पोलीस किंवा पाकिस्तानी फौजांना यांना पकडण्यामध्ये यश आलेलं नाहीये. आणि त्यात दुष्काळ तेरावा केला भारतीय लष्कराने. गेल्या वर्षीच्या मे महिन्यामध्ये ऑपरेशन सिंदूर राबवण्यात आलं. Lashkar e Taiba आणि जैश ए मोहम्मदच्या तळांना लक्ष्य करण्यात आलं. या कारवाईमध्ये नेमके किती दहशतवादी ठार झाले याचा नेमका आकडा अजून बाहेर पडलेला नाहीये, परंतु शेकडोच्या संख्येने दहशतवादी जन्नतमध्ये गेले आणि त्यांची 72 हुरांची गाठभेट झाली ही बाब मात्र निश्चित आहे. गेले 2-3 दिवस सोशल मीडियावर एक बातमी प्रचंड व्हायरल झालेली आहे. पाकिस्तानमध्ये एक उच्चभ्रूंचा विवाह सोहळा होता. या विवाह सोहळ्यामध्ये अचानक स्फोट झाला आणि या स्फोटामध्ये वर वधूंसह अनेक वराडी सुद्धा ठार झाले आणि नंतर अशी दबक्या आवाजात चर्चा सुरू झाली. 26/11च्या दहशतवादी हल्ल्यामध्ये जो डेव्हिड कोलमन हेडली सामील होता त्याचा जवळचा नातेवाईक या विवाह सोहळ्यामध्ये ठार झाला, तो वर होता आणि ज्याची लेक ठार झाली तो ISIचा एक अधिकारी होता जो जैश ए मोहम्मदच्या संपर्कात होता. ही बातमी भारताच्या आणि पाकिस्तानच्या काही सोशल मीडियावर व्हायरल झालेली आहे. पाकिस्तानी माध्यमांनी याची पुष्टी केलेली नाहीये, परंतु अशा प्रकारच्या बातम्या पाकिस्तानी माध्यमांमधून छापून सुद्धा येत नाहीत आणि अशा प्रकारच्या बातम्या छापून येत नाहीत म्हणून त्या खोट्या असतात असं सुद्धा नाहीये. दहशतवाद्यांचा एक काळ खूप सुखाचा होता. भारतात यायचं, दहशतवादी कारवाया करायच्या, पाकिस्तानमध्ये परतायचं आणि ISIच्या सुरक्षा कवचामध्ये सुरक्षित राहायचं. परंतु आता हे सुरक्षा कवच निखळून पडलेलं आहे. या दहशतवाद्यांना बिळातून शोधून काढण्यात येत आहे, त्यांना दिवसा उजेडी ठोकण्यात येत आहे आणि पाकिस्तानी फौजा, पाकिस्तानची ISI या दहशतवाद्यांचे जीव वाचवू शकत नाहीये असं चित्र आहे. कारण हे ISIचे अधिकारी, पाकिस्तानी फौजा सध्या स्वतःचा जीव वाचवण्यामध्ये गुंतलेले आहेत. म्हणजे पाकिस्तानमध्ये जे भारत विरोधी आणि लष्कर धार्जिणे दहशतवादी गट आहेत ते सध्या अनेक अडचणींना तोंड देताना दिसत आहेत. एकतर भारत कधी ऑपरेशन सिंदूर पुन्हा सुरू करेल आणि पुन्हा या दहशतवादी तळांना लक्ष्य करेल ते सांगता येत नाहीये. दुसऱ्या बाजूला या अज्ञातांचा धुमाकूळ सुरू आहे आणि तिसऱ्या बाजूला एक खूप मोठं संकट या दहशतवादी गटांच्या समोर उभं ठाकलेलं आहे. पाकिस्तानचे जे CDF आहेत, Chief of Defence Force Munir, हे सध्या या दहशतवाद्यांना वेगळ्या कामाला चुंपण्याचा प्रयत्न करतायत. ज्या दहशतवादी गटांना म्हणजे ज्या बंडखोर गटांना आपण म्हणू, या फौजांना रोखता येत नाहीये, त्या बंडखोर गटांच्या समोर या दहशतवाद्यांना उभा करण्याचा प्रयत्न मुनीर यांच्याकडून केला जातोय. पाकिस्तानचे CDF Asim Munir हे सध्या Lashkar e Taiba आणि Jaish e Mohammed या दहशतवादी संघटनांवर दबाव टाकताना दिसत आहेत, कारण त्यांच्यावर चीनचा प्रचंड मोठा दबाव आहे. चीनचा चायना पाकिस्तान इकॉनॉमिक कॉरिडॉर हा जो महत्वाकांक्षी प्रकल्प आहे तो पाकव्याप्त काश्मीर, खैबर पख्तूनख्वा आणि बलुचिस्तान या भूभागातून जातो. यापैकी बलुचिस्तान आणि खैबर पख्तूनख्वा हे पाकिस्तानचे प्रांत आहेत. पाकव्याप्त काश्मीर ती भूमी आहे जी भारताची आहे, परंतु पाकिस्तानने गिळलेली आहे. आणि हा प्रकल्प सध्या थंड्या बस्त्यात गेलेला आहे. या प्रकल्पाचं जे भवितव्य आहे ते अंधकारमय झालेलं आहे आणि त्यामुळेच चीन पाकिस्तानला कोळण्याचा प्रयत्न करतोय. आतापर्यंत चीनने या प्रकल्पासाठी 70 अब्ज डॉलर खर्च केलेले आहेत, परंतु या प्रकल्पाचं फक्त 30% काम पूर्ण झालेलं आहे.
जेवढा पैसा खर्च झाला त्या पैशाचा चीनला कोणत्याही प्रकारे उपयोग होताना दिसत नाहीये. चीनची गुंतवणूक पाण्यात गेल्यासारखी आहे. त्यामुळे चीनने पाकिस्तानला दम दिलेला आहे, या प्रकल्पाचं काम पूर्ण करा आणि त्याच्यानंतर वाडगा घेऊन भीक मागायला या. आणि त्याच्यामुळे पाकिस्तानी लष्करशहांची प्रचंड गोची झालेली आहे, कारण हा असा देश आहे जो फक्त कर्जावर आणि भिकेवर जगतो आणि जर चीनची रसद बंद झाली तर यांची रोजीरोटी बंद होणार, म्हणून Asim Munir सध्या प्रचंड गारठलेले आहेत. असं नाहीये की पाकिस्तानी राज्यकर्ते आणि लष्करशाह फक्त चीनकडून कर्ज घेतात, चीनकडून भीक घेतात. त्यांना जिथून जिथून शक्य आहे तिथून तिथून ते भीक घेतात आणि त्यांचा सगळ्यात मोठा देणगीदार जो आहे तो अमेरिका सुद्धा आहे. परंतु पूर्व अनुभवावरून अमेरिका शहाणा झालेला आहे. अमेरिकेने याच्यापूर्वी पाकिस्तानमध्ये प्रचंड पैसा ओतलेला आहे, परंतु आता अमेरिका आधी कामगिरी देतो आणि नंतर पैसे देतो. म्हणजे एखाद्या कॉन्ट्रॅक्ट किलरला, एखाद्या सुपारीबाज गुंडाला ज्याप्रमाणे पैसे दिले जातात आणि कामगिरी दिली जाते, त्याचप्रमाणे अमेरिका सध्या पाकिस्तानचा वापर करताना दिसतोय. त्यामुळे आज अमेरिकेकडून पैसा येतोय, परंतु चीनला सांभाळण्याचं धोरण पाकिस्तानी लष्करशहा राबवताना दिसत आहेत. आता हे पाकिस्तानी लष्करशहा Asim Munir यांचा मनसुबा काय हे जाणून घ्या. चीनकडून प्रचंड दबाव आहे आणि हा दबाव आहे BLA आणि तहरीके तालिबान पाकिस्तान या दोन बंडखोर गटांना रोखण्यासाठी. पाकिस्तानी फौजा तर याच्यामध्ये पूर्णपणे अपयशी ठरलेल्या आहेत. पाकिस्तानी फौजांचे गणवेश उतरून त्यांना या बंडखोरांनी पळायला लावलेलं आहे आणि त्याच्यामुळे चीनने पाकिस्तानच्या लष्करशहांवर दबाव आणलेला आहे. आणि पाकिस्तानी लष्करशहांचा मनसुबा असा आहे की Jaish e Mohammed आणि Lashkar e Taiba हे जे दहशतवादी गट आहेत त्या गटांना तहरीके तालिबान पाकिस्तान आणि BLAच्या विरोधात उतरवायचं. पाकिस्तानमध्ये सध्या प्रचंड अराजक माजलेलं आहे. अराजक अक्षरशः टिपेला गेलेलं आहे आणि त्याचं कारण आहे पाकिस्तानमध्ये प्रांताप्रांतामध्ये दुफळी माजलेली दिसते. प्रत्येक प्रांतामध्ये एक वांशिक गट बंडाचा झेंडा घेऊन उभा आहे. सिंधमध्ये सिंधी समाज उभा आहे, बलुचिस्तानमध्ये बलोच उभे आहेत, खैबर पख्तूनख्वामध्ये पुश्तू उभे आहेत. आणि हे जे चित्र आहे त्याचं प्रतिबिंब तुम्हाला कुठेतरी इथल्या दहशतवादी गटांमध्ये दिसतं. Jaish e Mohammed आणि Lashkar e Taiba या दहशतवादी संघटनांवर पंजाब प्रांतातील पंजाब्यांचं प्रभुत्व आहे. बलुचिस्तानमध्ये जी BLA आहे त्याच्यावर अर्थातच बलुचांचं प्रभुत्व आहे. खैबर पख्तूनख्वामध्ये तहरीके तालिबान पाकिस्तान हा जो गट आहे त्याच्यामध्ये पुश्तूंचं प्राबल्य आहे. या प्रत्येक दहशतवादी गटाची जी उद्दिष्ट आहेत ती सुद्धा वेगवेगळी आहेत. Jaish e Mohammed आणि Lashkar e Taiba हे जे लष्कर धार्जिणे गट आहेत, पाकिस्तानी राज्यकर्त्यांना धार्जिणे जे गट आहेत त्या गटांना काय हवं आहे, त्यांना भारत विरोधासाठी उभं करण्यात आलेलं आहे. बलुचिस्तान लिबरेशन आर्मी या बंडखोर गटाचं उद्दिष्ट काय, बलुचिस्तानला स्वातंत्र्य मिळवून देणं हे त्यांचं उद्दिष्ट आहे. तहरीके तालिबान पाकिस्तानचं उद्दिष्ट काय, तालिबानांबरोबर पाकिस्तानी राज्यकर्त्यांनी जी दगाबाजी केली, पाकिस्तानच्या फौजांनी जी दगाबाजी केली त्याचा वचपा काढण्यासाठी ही संघटना सध्या काम करते आणि त्यामुळे त्यांचे जे हल्ले आहेत ते सतत पाकिस्तानी लष्करावर होताना दिसत आहेत. Lashkar e Taiba आणि Jaish e Mohammed या दोन दहशतवादी संघटनांमध्ये लष्कराच्या विरोधात खतखत का निर्माण झालेली आहे याची कारणं जाणून घ्या.
Lashkar e Taiba या संघटनेचं जे नाव आहे त्या नावात त्या संघटनेचं जे उद्दिष्ट आहे ते दडलेलं आहे. तय्यबा हे मदिना या शहराचं समानार्थी नाव आहे, म्हणजे मदिनेचं दुसरं नाव म्हणजे तय्यबा आणि Jaish e Mohammed म्हणजे मोहम्मदाचं लष्कर. या दोन संघटनांच्या नावावरून त्यांचं उद्दिष्ट लक्षात येतं की यांची निर्मिती इस्लामसाठी लढायचं म्हणून झालेली आहे, भारताच्या विरोधात लढायचं म्हणून झालेली आहे, भारतामध्ये गजवा हिंद करायचं म्हणून झालेली आहे. आणि या संघटनांमध्ये ज्या तरुणांची भरती होते, भरतीच्या पूर्वी त्यांचं व्यवस्थित ब्रेनवॉश करण्यात येतं, भरतीनंतर सुद्धा करण्यात येतं आणि त्यांना सांगण्यात येतं की तुम्ही इस्लामचे लढवय्ये आहात, तुम्हाला शरियासाठी लढायचं आहे, तुम्हाला गजवा हिंदसाठी लढायचं आहे, तुम्हाला भारतामध्ये इस्लामची राजवट निर्माण करायची आहे. या दोन्ही संघटना भारताच्या विरोधात कार्यरत आहेत. आता ज्यांची मानसिकता अशा प्रकारची आहे, ज्यांना अशा प्रकारे घडवण्यात आलेलं आहे, ज्यांची मानसिकता अशा प्रकारे तयार करण्यात आलेली आहे, त्या दहशतवादी संघटनांच्या दहशतवाद्यांना आता सांगण्यात येत आहे की तुम्हाला TTP आणि BLAच्या विरोधात मोर्चा उघडायचा आहे. म्हणजे आता त्यांना सांगण्यात येत आहे की तुम्हाला तुमच्याच इस्लामी बंडखोरांच्या विरोधात लढायचं आहे. Lashkar e Taiba आणि Jaish e Mohammed या दोन संघटनांच्या दहशतवाद्यांची मानसिकता अशा प्रकारची आहे की आपण इस्लामचे लढवय्ये आहोत, आपण इस्लामचे रक्षक आहोत आणि त्यांना जुंपण्यात येत आहे इस्लामी बंडखोरांच्या विरोधात. आणि त्यामुळे यांच्या लक्षात आलेलं आहे मुनीर यांचा इरादा काही ठीक नाही आहे. मुनीर यांना चीनमधून जी रसद येते त्याची काळजी आहे, मुनीर यांना चीनच्या प्रकल्पांचं रक्षण करायचं आहे, मुनीर यांना चीनी गुंतवणूक आहे ती येत राहील अशा प्रकारचे प्रयत्न करायचे आहेत. म्हणजे इस्लामशी यांना काही घेणं देणं नाही आहे, यांना घेणं देणं वैयक्तिक स्वार्थाशी आहे. हे या दहशतवादी संघटनांचे जे म्होरके आहेत आणि त्यांचे जे समर्थक आहेत त्यांच्या लक्षात आलेलं आहे आणि त्याच्यामुळे या दहशतवादी संघटनांमध्ये प्रचंड मोठी खतखत निर्माण झालेली आहे आणि ही खतखत पाकिस्तानी लष्कराच्या विरोधात आहे. अलीकडे सोशल मीडियावर आणखी एक व्हिडिओ व्हायरल झाला मोहम्मद अशफाक राणा या दहशतवाद्याचा. हा दहशतवादी लष्कर ए तोयबाचा दहशतवादी आहे. आता हा काही फार मोठा दहशतवादी नाही आहे, कुख्यात दहशतवादी नाही आहे की ज्याच्या नावाचा Danka, ज्याच्या नावाची चर्चा सर्वत्र सुरू आहे, परंतु हा लष्कर ए तोयबाचा दहशतवादी आहे आणि तो बोलतोय कोणाच्या विरोधात? तो बोलतोय Asim Munir याच्या विरोधात, त्याची तो झाडाझडती घेतोय. आता हा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर या व्हिडिओची कोणी पुष्टी नाही केली. मी तुम्हाला सांगितलं की अशा प्रकारच्या घटनांची पुष्टी होत नाही, परंतु या घटनांच्या माध्यमातून आपल्याला एक लक्षात येतं की धूर येतोय याचा अर्थ कुठेतरी आग लागलेली आहे. लष्कर ए तोयबामध्ये, जैश ए मोहम्मदमध्ये अशा प्रकारची आग लागलेली आहे. कदाचित त्याची सुरुवात खालच्या स्तरापासून झाली असेल, परंतु ही आग वरपर्यंत गेल्याशिवाय राहणार नाहीये. पाकिस्तानमध्ये दहशतवादी गटांच्या ज्या कारवाया आहेत त्याच्यावर नियंत्रण आणण्याचा प्रयत्न पाकिस्तानी लष्कराकडून सुरू आहे आणि त्याचं महत्त्वाचं कारण आहे, मुंबईवर जो 2008 साली 26/11चा दहशतवादी हल्ला झाला होता त्याच्यानंतर जगात प्रचंड बोंब झाली, पाकिस्तानवर दडपण आणलं आणि या दडपणानंतर पाकिस्तानने हाफिज सईदच्या कारवाया थोड्या नियंत्रित करायला सुरुवात केली.
आणि याचा फायदा घेतला झकीउर रहमान या त्याच्या प्रतिस्पर्ध्याने. म्हणजे दोघंही एका संघटनेमध्ये आहेत, परंतु हाफिज सईद हा लष्कर ए तोयबाचा म्होरक्या आहे. आता त्याच्या कारवाया नियंत्रित झाल्यामुळे त्याचा लाभ थेट या झकीउर रहमान लखवीला मिळाला. या दोघांमध्ये प्रचंड मोठा सुप्त संघर्ष आहे आणि त्या सुप्त संघर्षामध्ये या दहशतवादी संघटनेमध्ये तट पडलेले दिसतात. लष्कर ए तोयबासारखे पाकिस्तानमध्ये जे दहशतवादी गट आहेत त्याच्यावर पाकिस्तानी लष्कराने काही प्रमाणामध्ये नियंत्रण आणलेलं आहे आणि त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन सिंदूरमध्ये भारताने या दहशतवाद्यांना चांगला Danka दिला, पाकिस्तानी लष्कराला Danka दिला आणि त्याच्यानंतर भारताने जाहीर केलं की हे ऑपरेशन आम्ही तात्पुरतं बंद केलेलं आहे, म्हणजे पॉज केलेलं आहे, ते पुन्हा कधीही सुरू होऊ शकतं. आणि त्याच्यामुळे पाकिस्तानचे राज्यकर्ते, पाकिस्तानचे लष्करशहा हादरलेले आहेत. दुसरं महत्त्वाचं कारण म्हणजे फायनान्शियल ॲक्शन टास्क फोर्स ही जी आंतरराष्ट्रीय संस्था आहे त्याची पाकिस्तानवर अत्यंत करडी नजर आहे. या संस्थेच्या ग्रे लिस्टवर काही काळापूर्वी पाकिस्तान होता. या ग्रे लिस्टवर असण्याचा अर्थ काय? जेव्हा तुम्ही किंवा एखादा देश या संस्थेच्या ग्रे लिस्टवर असतो तेव्हा त्याच्यावर आंतरराष्ट्रीय निर्बंध यायला लागतात. जगातील देश या देशाशी व्यापार करत नाही, त्याला कर्ज मिळत नाही, तशा बऱ्याच गोष्टी आहेत. त्याच्यामुळे या ग्रे लिस्टवर न येण्याची धडपड पाकिस्तानी राज्यकर्ते करत असतात, कारण पाकिस्तानची अर्थव्यवस्था सध्या डबघाईला आलेली आहे. हे दुसरं महत्त्वाचं कारण आहे ज्या कारणामुळे पाकिस्तानचे राज्यकर्ते, पाकिस्तानचे लष्करशहा लष्कर ए तोयबावर आणि Jaish e मोहम्मदवर थोडीशी व्यसन टाकण्याचा प्रयत्न करतायत. काल परवा आपले लष्कर प्रमुख उपेंद्र द्विवेदी यांनी एक पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी माहिती दिली. त्यांनी सांगितलं की नियंत्रण रेषेवर दहशतवाद्यांचे 6 तळ सक्रिय आहेत आणि आंतरराष्ट्रीय सीमेजवळ 2 तळ सक्रिय आहेत आणि आम्ही परिस्थितीवर बारीक नजर ठेवून आहोत. त्यांनी पुन्हा एकदा सांगितलं की आम्ही ऑपरेशन सिंदूर पॉज केलेलं आहे, आम्ही पूर्णपणे बंद नाही केलेलं आहे. त्यांनी पाकिस्तानला इशारा दिला, त्यांनी पाकिस्तानला समजवण्याचा प्रयत्न केला की कायदे में रहोगे तो फायदे में रहोगे, अवकातीत राहा असं सांगण्याचा त्यांनी प्रयत्न केला. परंतु पाकिस्तान काही सुधारण्याच्या मनस्थितीमध्ये नाहीये. एक गोष्ट निश्चित आहे, आंतरराष्ट्रीय दडपण, भारताच्या ऑपरेशन सिंदूरचं दडपण आणि एकूणच पाकिस्तानमध्ये जो बंडखोर गटांचा उत्पात सुरू आहे त्याच्यामुळे पाकिस्तानी दहशतवादी संघटनांवर प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नियंत्रण आलेलं आहे, त्यांच्यावर दबाव आहे, त्यांच्यावर दडपण आहे आणि त्याच्यात भर पडलेली आहे. पाकिस्तानी लष्कराचे सर्वेसर्वा Asim Munir आता या दहशतवादी गटांना दाबात घेत आहेत, त्यांना सांगतायत की तुम्हाला TTP आणि BLAशी सुद्धा लढायचं आहे. आपल्याला माहिती आहे की उन्हाळ्याच्या काळामध्ये जंगलामध्ये वणवा पसरतो. वणवा म्हणजे जंगलात लागलेली प्रचंड मोठी आग, ज्याच्यामध्ये जंगलाचा बराचसा भाग भस्मसात होतो. या वणव्याची सुरुवात कशी होते? गवताच्या एखाद्या काडीला कुठेतरी आग लागलेली असते, नंतर गवतामध्ये ही आग पसरत जाते, नंतर ही आग इतकी पेटते की या आगीमध्ये मोठे मोठे वृक्षसुद्धा भस्मसात होतात, मोठे मोठे प्राणीसुद्धा अक्षरशः जिवंत जाळले जातात.
पाकिस्तानच्या दहशतवादी गटामध्ये असा वणवा लागायची सुरुवात झालेली आहे. याची सुरुवात अर्थात गवताच्या एखाद्या काडीपासून होते. मोहम्मद अशफाक राणा ही ती कदाचित गवताची काडी असू शकते, परंतु प्रत्यक्षात ही आग किती पेटलेली आहे, किती पसरलेली आहे हे भारतात बसून आपल्याला इथे समजणं खूप कठीण आहे. परंतु एक गोष्ट निश्चित आहे, धूर येतोय याचा अर्थ आग लागलेली आहे. पाकिस्तानच्या दहशतवादी गटांमध्ये अशा प्रकारची खतखत असताना मनामध्ये एक प्रश्न मात्र निश्चितपणे येतो. जसं धुरंधर या सिनेमामध्ये दाखवण्यात आलेलं आहे की पाकिस्तानच्या माफिया गँगमध्ये भारताच्या धुरंधरांनी प्रवेश केला आणि त्याच्यानंतर पाकिस्तानमध्ये उत्पात निर्माण झाला, तर तशाच प्रकारचा चंचू प्रवेश या दहशतवादी गटांमध्ये भारताच्या गुप्तचर यंत्रणांच्या हस्तकांनी केला आहे का, भारताच्या धुरंधरांनी केला आहे का? पूर्णविराम घेण्यापूर्वी News Danka च्या तमाम प्रेक्षकांना मकर संक्रांतीच्या गोड गोड शुभेच्छा. तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. या व्हिडिओमध्ये मी इथे थांबतोय. व्हिडिओमध्ये माझ्यासोबत होते cameraman Omkar Bhagwat, video editor Ajay Shelke. Video जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये व्यक्त व्हा, सबस्क्राईब करा News Danka आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. नमस्कार, धन्यवाद.